श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Chandrakant Hazare आणि अनिल गोयकर आम्ही दोघेजण आज धनगर समाजाच्या एस टी अंमलबजावणीसाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून हा समाज या मागणीसाठी शासन दरबारी टाहो फोडतोय की आमची रास्त मागणी आहे, हा प्रश्न आमचा सोडवा. परंतु अनेक सरकार आली, प्रत्येकाने या ठिकाणी आश्वासन दिलं, पण कुणीही याची अंमलबजावणी केली नाही, तेवढी तत्परता दाखवली नाही. मग महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गेल्या वर्षी <clears throat> गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर या ठिकाणी हा समाजाचा प्रश्न सोडू असं आश्वासन दिलं होतं. याही लोकसभेला हा समाजाचा प्रश्न सोडू असं त्यांनी आश्वासन दिलं. पण परंतु कुठल्याही सरकारने आत्तापर्यंत ही अंमलबजावणी हा प्रश्न या समाजाचा सोडलेला नाही. यांना फक्त या समाजाची फक्त मतच पाहिजे काय, आणि मताचं राजकारण करत असताना हा समाज मात्र अधोगती अधोगतीकडे आजही अडकलेला आहे. त्या समाजाला जर प्रगतीकडे न्यायचं असेल, जे काही घटनेमध्ये आरक्षण आहे, आरक्षणाचं संरक्षण आहे, ते आम्हाला मिळणं गरजेचं आहे. तरच आमचे प्रतिनिधी लोकसभेमध्ये जातील, महाराष्ट्राच्या सदनामध्ये जातील. म्हणून माझी या सर्व राजकीय लोकांना विनंती आहे, हा प्रश्न आपण तात्काळ सोडवा आणि जे आमचे वंचित समाज आहे, जो दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा समाज आहे, या समाजाला आपण संरक्षण द्यावं आणि हा प्रश्न सोडावा, एवढी मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
आरक्षण आमच्या हक्काचं, धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी येळकोट येळकोट.
झालीच पाहिजे. जय मल्हार.